Live news चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
पण मग आता या निकालाचा आपल्या निकालावरती, आपल्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये काहीच उपयोग नाहीये का? त्याच्यामधले एक 2-3 मुद्दे लक्षात घ्या. आपल्या केसमधलं डिस्क्वालिफिकेशन जे आहे, आमदार अपात्रता जे आहे, ती केवळ त्या टर्म पुरती. क्रिमिनल मॅटरमध्ये जेव्हा डिस्क्वालिफिकेशन होतं तेव्हा निकाल आल्यानंतर, म्हणजे जर 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असेल तर तेव्हापासून ते लागू होतं. या केसमध्ये, 10th शेड्यूलच्या केसमध्ये, पक्षांतर बंदी कायद्याच्या केसमधलं अपात्रता ही केवळ त्या टर्म पुरती असते. आपल्या सगळ्या आमदारांची ती टर्म जी आहे ती संपलेली आहे, त्यामुळं अपात्रतेचा विषय आता गैरलागू असेल. पण तरी सुद्धा या निकालाचं महत्त्व आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष नेमके कोणाचे याचा फैसला अजून बाकी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या संदर्भात 20 ऑगस्ट ही तारीख आधी होती, पण ती तारीख आता थोडीशी पुढे गेलेली आहे, कारण राष्ट्रपतींच्या कालमर्यादेबाबत तामिळनाडूच्या प्रकरणामध्ये जो निर्णय आलेला होता त्याला आव्हान दिलं गेलं. आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांनी त्यांचा निकाल 3 महिन्यात दिला पाहिजे असा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टानं काल दिलेला आहे. खरं तर हा निकाल ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या तमाम जनतेला याच्यावरती आता कसं व्यक्त व्हावं हे कळत नसेल, हसावं की रडावं, कारण आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होण्याची सर्वाधिक गरज महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये होती. तेव्हा केवळ या गोष्टीची चर्चा झाली की सुप्रीम कोर्टाच्या काही जुन्या जजमेंटमध्ये 3 महिन्यामध्ये निर्णय घ्यावा असं म्हटलेलं आहे, पण तशी कुठलीही बाध्यता विधानसभा अध्यक्षांना नाहीये हे त्यावेळी स्पष्ट झालं. आणि म्हणूनच अगदी टर्म संपता संपता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आपला निर्णय दिला, ज्याच्यामध्ये कुणीच अपात्र ठरलं नाही आणि त्याच्यावरचा अंतिम निकाल जो आहे सुप्रीम कोर्टाचा तो तर अजूनही आलेला नाहीये. म्हणजे जो निकाल त्यावेळी आलेला नव्हता किंवा विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे त्यावेळी स्पष्ट होऊ शकलेलं नव्हतं, ते कालच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल आहे. आपण वारंवार जे म्हणत होतो की महाराष्ट्राची केस ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाहीये, ती या देशातल्या लोकशाहीसाठी, भविष्यातल्या राजकीय पक्षांच्या अस्तित्वासाठी महत्त्वाची आहे आणि त्याच पद्धतीनं हा निकाल आलेला आहे. योगायोग म्हणजे महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई जे देशाचे सरन्यायाधीश आहेत त्यांनीच हा निकाल दिलेला आहे आणि किती कठोर शब्दामध्ये त्यांनी या निकालामध्ये टिप्पणी केलेली आहे. The evil of political defections has been a matter of national concern. पक्षांतर जी वारंवार होत आहेत ती राष्ट्रीय चिंतेचा विषय आहेत आणि if it is not combated it is likely to undermine the very foundation of our democracy. म्हणजे याला जर वेळीच पायबंद घातला नाही तर आपल्या लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येईल असं ऑब्झर्वेशन या निकालामध्ये करण्यात आलेलं आहे. सोबतच याच निकालामध्ये कोर्टानं हे सांगितलंय की विधानसभा अध्यक्षांना जर अशी काही कालमर्यादा घातली गेली नाही तर ऑपरेशन सक्सेसफुल पण पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण करण्याची संधी त्यांना मिळेल. आणि तुम्हाला माहिती आहे की हे कुठल्या केसमध्ये झालेलं आहे. महाराष्ट्राच्या केसमध्ये तेच झालं, कारण संपूर्ण टर्म संपली पण आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे त्याच्यावरती अंतिम मोहर सुप्रीम कोर्टाची काय आहे हे कळू शकलेलं नाहीये. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा निकाल महत्त्वाचा आहे. अर्थात हा जो निकाल दिला गेलेला आहे तो तेलंगणाच्या केसबद्दलचा आहे. तिथं काँग्रेसचं सरकार आहे, तिथं काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत. आणि गंमत बघा की केवळ 3 आमदारांचं पक्षांतर तिथं झालेलं होतं, जे भारतीय राष्ट्र समिती, भारत राष्ट्र समिती, आधीचा तेलंगणा राष्ट्र समिती, चंद्रशेखर राव यांचा तो पक्ष आहे, त्या पक्षातले 3 आमदार काँग्रेसमध्ये आले. कधी आले? 2023मध्ये. म्हणजे केवळ 3 आमदारांच्या पक्षांतराच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं हा इतका महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जवळपास 40-40 आमदार फुटलेले होते, आधी शिवसेना नंतर राष्ट्रवादी, त्यावेळी मात्र हा निकाल येऊ शकलेला नव्हता, पण फायनली तो आलेला आहे. अर्थात या निकालाचं महत्त्व कमी नाहीये, कारण शेवटी सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आहे आणि याच्या पुढं ज्या ज्यावेळी अशा पद्धतीनं पक्षांतरबंदीच्या केसेस येतील त्यावेळी या निकालाचा हवाला दिला जाईल. आता 2023मध्ये तेलंगणामध्ये हे प्रकरण घडलं, त्याच्यानंतर आमदारांच्या अपात्रतेबद्दलचं प्रकरण कोर्टात गेलं. 7 महिने तिथल्या विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबद्दल कुठलीही नोटीस काढली नाही म्हणून कोर्टानं फटकारलं. आणि आपल्याकडचा आता टाईमलाईन जो आहे तो थोडासा कम्पेअर करून बघा. आपल्याकडे सुद्धा जून 2022मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडलेली होती आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निर्णय कधी आला? तो आला 10 जानेवारी 2024, जवळपास 1.5-1.75 वर्षांनी. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की 10व्या शेड्यूल अंतर्गत होणारं जे डिस्क्वालिफिकेशन असतं ते त्या टर्म पुरतं असतं. म्हणजे क्रिमिनल केसेसमधलं डिस्क्वालिफिकेशन हे ज्यावेळी शिक्षा जाहीर होते 2 वर्षांपेक्षा अधिक तेव्हापासून पुढे लागू होतं. पक्षांतरबंदी कायद्यामध्ये मात्र ती तरतूद जी आहे ती केवळ त्या विधानसभा टर्म पुरतीच असते. आणि म्हणून विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होणं फार महत्त्वाचं होतं. काल सुप्रीम कोर्टानं ते काम केलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की जरी अशा प्रकरणामध्ये काम करत असताना विधानसभा अध्यक्ष हे एखाद्या ट्रिब्युनलप्रमाणे काम करत असतात, पण तरी देखील त्यांना या निर्णयामध्ये पूर्णपणे कॉन्स्टिट्युशनल इम्युनिटी नाही आहे. कोर्टानं विधानसभा अध्यक्षांच्याबद्दल फार महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की if we do not issue any directions it will amount to allowing the speaker to repeat the widely criticised situation of operation successful patient died. म्हणजे जर आम्ही विधानसभा अध्यक्षांना काही निर्देश या प्रकरणामध्ये नाही दिले, डायरेक्शन्स नाही दिल्या, तर त्यांची ही जी निर्णय न घेण्याची परंपरा आहे ती अशीच चालू राहील आणि त्याच्यामुळं ऑपरेशन सक्सेसफुल पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण होईल. म्हणजे विधानसभा अध्यक्षांचे निकाल नंतर येतील आणि तोपर्यंत आमदारांचं काम जे आहे ते साध्य झालेलं असेल. आता हे महाराष्ट्राच्या लोकांना नव्यानं सांगण्याची गरज नाहीये की हे ऑपरेशन कशा पद्धतीनं पार पडतं. विधानसभा अध्यक्षांचा जर निकाल उशीर आला तर त्याला काहीही महत्त्व उरत नाही आणि म्हणून हा निर्णय जो आहे भूषण गवई यांच्या खंडपीठाचा, भूषण गवई आणि न्यायमूर्ती AG Masih यांनी दिलेला हा निर्णय आहे. पक्षांतरबंदी कायद्याबद्दल 52वी जी घटना दुरुस्ती आहे त्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण विचार जो आहे तो या संपूर्ण निकालामध्ये केलेला आहे. सोबतच याच्या आधी सुप्रीम कोर्टाचं एक जे जजमेंट होतं की होतो लोलोहान नावाचं जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं नागालँडच्या प्रकरणातलं, या संपूर्ण केसमध्ये विधानसभा
लाईव्ह न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
पण मग आता या निकालाचा आपल्या निकालावरती आपल्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये काहीच उपयोग नाहीये का? त्याच्यामधले एक 2-3 मुद्दे लक्षात घ्या. आपल्या केसमधलं डिस्क्वालिफिकेशन जे आहे, आमदार अपात्रता जी आहे ती केवळ त्या टर्म पुरती. क्रिमिनल मॅटरमध्ये जेव्हा डिस्क्वालिफिकेशन होतं तेव्हा निकाल आल्यानंतर, म्हणजे जर 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असेल तर तेव्हापासून ते लागू होतं. या केसमध्ये 10th शेड्यूलच्या केसमध्ये पक्षांतरबंदी कायद्याच्या केसमधलं अपात्रता ही केवळ त्या टर्म पुरती असते. आपल्या सगळ्या आमदारांची ती टर्म जी आहे ती संपलेली आहे, त्यामुळं अपात्रतेचा विषय आता गैरलागू असेल. पण तरी सुद्धा या निकालाचं महत्त्व आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष नेमके कोणाचे याचा फैसला अजून बाकी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या संदर्भात 20 ऑगस्ट ही तारीख आधी होती, पण ती तारीख आता थोडीशी पुढे गेलेली आहे, कारण राष्ट्रपतींच्या कालमर्यादेबाबत तामिळनाडूच्या प्रकरणामध्ये जो निर्णय आलेला होता त्याला आव्हान दिलं गेलं. आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांनी त्यांचा निकाल 3 महिन्यात दिला पाहिजे असा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टानं काल दिलेला आहे. खरं तर हा निकाल ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या तमाम जनतेला याच्यावरती आता कसं व्यक्त व्हावं हे कळत नसेल, हसावं की रडावं, कारण आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होण्याची सर्वाधिक गरज महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये होती. तेव्हा केवळ या गोष्टीची चर्चा झाली की सुप्रीम कोर्टाच्या काही जुन्या जजमेंटमध्ये 3 महिन्यामध्ये निर्णय घ्यावा असं म्हटलेलं आहे, पण तशी कुठलीही बाध्यता विधानसभा अध्यक्षांना नाहीये हे त्यावेळी स्पष्ट झालं. आणि म्हणूनच अगदी टर्म संपता संपता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आपला निर्णय दिला, ज्याच्यामध्ये कुणीच अपात्र ठरलं नाही आणि त्याच्यावरचा अंतिम निकाल जो आहे सुप्रीम कोर्टाचा तो तर अजूनही आलेला नाहीये. म्हणजे जो निकाल त्यावेळी आलेला नव्हता किंवा विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे त्यावेळी स्पष्ट होऊ शकलेलं नव्हतं, ते कालच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल आहे. आपण वारंवार जे म्हणत होतो की महाराष्ट्राची केस ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाहीये, ती या देशातल्या लोकशाहीसाठी, भविष्यातल्या राजकीय पक्षांच्या अस्तित्वासाठी महत्त्वाची आहे आणि त्याच पद्धतीनं हा निकाल आलेला आहे. योगायोग म्हणजे महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई जे देशाचे सरन्यायाधीश आहेत त्यांनीच हा निकाल दिलेला आहे आणि किती कठोर शब्दामध्ये त्यांनी या निकालामध्ये टिप्पणी केलेली आहे. The evil of political defections has been a matter of national concern. पक्षांतर जी वारंवार होत आहेत ती राष्ट्रीय चिंतेचा विषय आहेत आणि if it is not combated it is likely to undermine the very foundation of our democracy. म्हणजे याला जर वेळीच पायबंद घातला नाही तर आपल्या लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येईल असं ऑब्झर्वेशन या निकालामध्ये करण्यात आलेलं आहे.
सोबतच याच निकालामध्ये कोर्टानं हे सांगितलंय की विधानसभा अध्यक्षांना जर अशी काही कालमर्यादा घातली गेली नाही तर ऑपरेशन सक्सेसफुल पण पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण करण्याची संधी त्यांना मिळेल. आणि तुम्हाला माहिती आहे की हे कुठल्या केसमध्ये झालेलं आहे. महाराष्ट्राच्या केसमध्ये तेच झालं, कारण संपूर्ण टर्म संपली पण आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे त्याच्यावरती अंतिम मोहर सुप्रीम कोर्टाची काय आहे हे कळू शकलेलं नाही आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा निकाल महत्त्वाचा आहे. अर्थात हा जो निकाल दिला गेलेला आहे तो तेलंगणाच्या केसबद्दलचा आहे. तिथं काँग्रेसचं सरकार आहे, तिथं काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत. आणि गंमत बघा की केवळ 3 आमदारांचं पक्षांतर तिथं झालेलं होतं, जे भारतीय राष्ट्र समिती, भारत राष्ट्र समिती, आधीचा तेलंगणा राष्ट्र समिती, चंद्रशेखर राव यांचा तो पक्ष आहे, त्या पक्षातले 3 आमदार काँग्रेसमध्ये आले. कधी आले? 2023मध्ये. म्हणजे केवळ 3 आमदारांच्या पक्षांतराच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं हा इतका महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जवळपास 40-40 आमदार फुटलेले होते, आधी शिवसेना नंतर राष्ट्रवादी, त्यावेळी मात्र हा निकाल येऊ शकलेला नव्हता, पण फायनली तो आलेला आहे. अर्थात या निकालाचं महत्त्व कमी नाहीये, कारण शेवटी सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आहे आणि याच्या पुढं ज्या ज्यावेळी अशा पद्धतीनं पक्षांतरबंदीच्या केसेस येतील त्यावेळी या निकालाचा हवाला दिला जाईल. आता 2023मध्ये तेलंगणामध्ये हे प्रकरण घडलं, त्याच्यानंतर आमदारांच्या अपात्रतेबद्दलचं प्रकरण कोर्टात गेलं. 7 महिने तिथल्या विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबद्दल कुठलीही नोटीस काढली नाही म्हणून कोर्टानं फटकारलं. आणि आपल्याकडचा आता टाईमलाईन जो आहे तो थोडासा कंपेअर करून बघा. आपल्याकडे सुद्धा जून 2022मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडलेली होती आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निर्णय कधी आला? तो आला 10 जानेवारी 2024, जवळपास 1.5-1.75 वर्षांनी. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की 10व्या शेड्यूल अंतर्गत होणारं जे डिस्क्वालिफिकेशन असतं ते त्या टर्म पुरतं असतं. म्हणजे क्रिमिनल केसेसमधलं डिस्क्वालिफिकेशन हे ज्यावेळी शिक्षा जाहीर होते 2 वर्षांपेक्षा अधिक, तेव्हापासून पुढे लागू होतं. पक्षांतरबंदी कायद्यामध्ये मात्र ती तरतूद जी आहे ती केवळ त्या विधानसभा टर्म पुरतीच असते. आणि म्हणून विधानसभा अध्यक्षांना अशी काही कालमर्यादा आहे की नाही हे स्पष्ट होणं फार महत्त्वाचं होतं. काल सुप्रीम कोर्टानं ते काम केलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की जरी अशा प्रकरणामध्ये काम करत असताना विधानसभा अध्यक्ष हे एखाद्या ट्रिब्युनलप्रमाणे काम करत असतात, पण तरी देखील त्यांना या निर्णयामध्ये पूर्णपणे कॉन्स्टिट्युशनल इम्युनिटी नाही आहे. कोर्टानं विधानसभा अध्यक्षांच्याबद्दल फार महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की if we do not issue any directions, it will amount to allowing the speaker to repeat the widely criticised situation of operation successful patient died. म्हणजे जर आम्ही विधानसभा अध्यक्षांना काही निर्देश या प्रकरणामध्ये नाही दिले, डायरेक्शन्स नाही दिल्या, तर त्यांची ही जी निर्णय न घेण्याची परंपरा आहे ती अशीच चालू राहील आणि त्याच्यामुळं ऑपरेशन सक्सेसफुल पेशंट डाईड अशा पद्धतीची स्थिती निर्माण होईल. म्हणजे विधानसभा अध्यक्षांचे निकाल नंतर येतील आणि तोपर्यंत आमदारांचं काम जे आहे ते साध्य झालेलं असेल. आता हे महाराष्ट्राच्या लोकांना नव्यानं सांगण्याची गरज नाहीये की हे ऑपरेशन कशा पद्धतीनं पार पडतं. विधानसभा अध्यक्षांचा जर निकाल उशिरा आला तर त्याला काहीही महत्त्व उरत नाही आणि म्हणून हा निर्णय जो आहे भूषण गवई यांच्या खंडपीठाचा, भूषण गवई आणि न्यायमूर्ती AG Masih यांनी दिलेला हा निर्णय आहे. पक्षांतरबंदी कायद्याबद्दल 52वी जी घटना दुरुस्ती आहे त्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण विचार जो आहे तो या संपूर्ण निकालामध्ये केलेला आहे. सोबतच याच्या आधी सुप्रीम कोर्टाचं एक जे जजमेंट होतं की होतो लोलोहान नावाचं जे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट होतं नागालँडच्या प्रकरणातलं, या संपूर्ण केसमध्ये विधानसभा अध्यक्षांना अपात्रतेबद्दल निर्णय घेण्याचे जे अधिकार दिलेले होते ते सुप्रीम कोर्टानं जरी मान्य केलेले असले, म्हणजे कालच्या याचिकेमध्ये असं पण म्हटलेलं होतं की जर विधानसभा अध्यक्ष निर्णय वेळेत घेत नसतील तर सुप्रीम कोर्टानं तो घ्यावा. सुप्रीम कोर्टानं हा निर्णय आपल्याकडे घेतलेला नाहीये, तो विधानसभा अध्यक्षांच्याकडेच ठेवलेला आहे, पण त्याला एक कालमर्यादा जी आहे ती घालून दिलेली आहे. 3 महिन्यामध्ये हा निर्णय घ्या हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. सोबतच सुप्रीम कोर्टानं संसदेला सुद्धा विनंती केलेली आहे की 10व्या शेड्यूलचं पक्षांतरबंदी कायद्याचं अस्तित्व हे धोक्यात येऊ नये यासाठी विधानसभा अध्यक्षांच्या या अधिकाराचा फेरविचार करण्याची गरज आहे. आणि हे आर्ग्युमेंट जे आहे ते पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भात वारंवार होत आलेलं आहे. म्हणजे अपात्रतेचा निर्णय जो आहे तो विधानसभा अध्यक्षांच्याकडे असावा का? कारण ज्यावेळी किहोतो लोलोहान जजमेंट आलेलं होतं, 90च्या दशकामध्ये आलेलं होतं, त्याच्यानंतर गेल्या 30 वर्षामध्ये अनेकदा असं झालेलं आहे की विधानसभा अध्यक्षांनी अराजकीय व्यक्ती म्हणून तिथं निर्णय दिलेले नाही आहेत, त्यांनी पक्षपातीपणा केलेला आहे. ज्यावेळी किहोतो लोलोहन जजमेंट आलेलं होतं त्यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या विवेकावरती खूप विश्वास ठेवलेला होता, पण आता तशी परिस्थिती राहिलेली आहे का याचा फेरविचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून हे आर्ग्युमेंट सातत्यानं होत असताना सुप्रीम कोर्टाचा हा निकाल जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आता या निकालाच्या दरम्यान याचिकाकर्त्यांनी कोर्टालाही असं म्हटलेलं होतं की तुम्हीच या संदर्भातला निर्णय घ्या, पण कोर्टानं हा निकाल स्वतःकडे घेतलेला नाहीये. त्यांनी संसदेला सांगितलेलं आहे की तुम्ही या संदर्भातला विचार करा आणि खरोखर अध्यक्षांच्याकडे हा निर्णय असावा का आणि जर असेल तर त्याला कालमर्यादा असली पाहिजे का, याच्याबद्दलचं भाष्य हे कोर्टानं केलेलं आहे. ज्यावेळी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची केस चालू होती त्यावेळी सुद्धा आपण वारंवार हे म्हणत होतो की ही केस केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाहीये, देशाच्या पुढच्या 50, 60 नव्हे 100 वर्षांच्या राजकारणावरती याचा परिणाम होणार आहे आणि त्याची झलक ही अशी लगेचच पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता हा निकाल आलेला आहे तेलंगणाच्या बाबतीत, तिथं काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे कदाचित हा निर्णय देणं इतक्या कठोरपणे सुप्रीम कोर्टाला शक्य झालंही असेल ती गोष्ट नाहीये, पण हा निकाल जो आहे तो आता येणाऱ्या सगळ्या जजमेंटसाठी महत्त्वाचा आहे. कारण ज्यावेळी सुप्रीम कोर्ट अशा पद्धतीनं थेटपणे विधानसभा अध्यक्षांना 3 महिन्यात निकाल द्यावा लागेल असं म्हणतं, याचा अर्थ भविष्यामध्ये राज्यात इतर कुठेही कुठल्याही राज्यामध्ये जर अशी घटना झाली तर या निकालाचा हवाला जो आहे तो दिला जाईल. आणि गंमत बघा की महाराष्ट्राच्या केसमध्ये खरं तर हेच अपेक्षित होतं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केस आलेली होती जून 2022 मध्ये. त्यांनी त्यांचा निकाल दिला जानेवारी 2024 मध्ये. 1.5-1.75 वर्ष सगळी याच्यामध्ये गेली. तेव्हा या डेडलाईनची केवळ चर्चा होत राहिली, पण तेव्हाच Suprime Court याच्याबद्दल ठोसपणे काही सांगू शकलेलं नव्हतं. आणि तेलंगणामध्ये प्रश्न केवळ 3 आमदारांच्या पक्षांतराचा आहे. बरं, फरक लक्षात घ्या की त्यांनी केवळ पक्षांतर केलेलं आहे, त्यांनी पक्षावरती दावा केलेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये तर जे आमदार फुटलेले होते त्यांनी महाराष्ट्राच्या 2 प्रादेशिक पक्षांवरती दावा केलेला होता आणि त्यामुळं पक्षांतर बंदी कायद्याची खरी चिंता खरं तर महाराष्ट्राच्या केसमध्ये व्हायला पाहिजे होती. आज उशिरानं जरी हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला असला तरी बैल गेला आणि झोपा केला अशी काहीशी अवस्था झाली आहे. कारण महाराष्ट्राच्या केसमध्ये जर हे खडसावलं असतं, तेव्हा जर हे सांगितलं असतं तर कदाचित देशाची लोकशाही किंवा एकूणच आपली राजकीय प्रणाली जी आहे ती अधिक मजबूत आहे हा संदेश जो आहे तो गेला असता. पण मग आता या निकालाचा आपल्या निकालावरती, आपल्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये काहीच उपयोग नाहीये का? त्याच्यामधले एक 2-3 मुद्दे लक्षात घ्या. आपल्या केसमधलं डिस्क्वालिफिकेशन जे आहे, आमदार अपात्रता जी आहे ती केवळ त्या टर्मपुरती होती. क्रिमिनल मॅटरमध्ये जेव्हा डिस्क्वालिफिकेशन होतं तेव्हा निकाल आल्यानंतर, म्हणजे जर 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असेल तर तेव्हापासून ते लागू होतं. या केसमध्ये, 10th शेड्यूलच्या केसमध्ये, पक्षांतर बंदी कायद्याच्या केसमधलं अपात्रता ही केवळ त्या टर्मपुरती असते. आपल्या सगळ्या आमदारांची ती टर्म जी आहे ती संपलेली आहे, त्यामुळं